Preview.
विविध राख्यांनी नागोठणे बाजारपेठ सजली. पारंपरिक राख्यांसह कार्टूनच्या राख्यांना जोरदार मागणी. नागोठणे रोशन पत्की. रक्षाबंधन जवळ आल्यामुळे नागोठणे बाजारपेठ विविध रंगाच्या आणि आकर्षक राख्यांनी सजली आहे. महिलांमध्ये राख्या खरेदीसाठी उत्साह संचारला असून लहान मुलांसाठी कार्टूनच्या राख्यांची देखील खरेदी होत आहे. नागोठणे शहरातील विविध भागांमध्ये राखी विक्रेत्यांनी आपापली दुकाने थाटली आहेत. बाजारपेठेत पारंपरिक राख्यांपासून ते मुलांसाठी कार्टूनच्या राख्यांपर्यंत विविध प्रकारच्या राख्या उपलब्ध आहेत, असे येथील राखीचे किरकोळ विक्रेते किरण पत्की यांनी Garja Maharashtra live चॅनलला सांगितले. महिलांमध्ये राख्या खरेदी लगबग सुरू आहे आणि त्यात चांगल्यातल्या चांगली आणि आकर्षक राखी निवडताना दिसत आहेत. यंदा महागाईमुळे राख्यांच्या किमती वाढल्या असल्या तरी महिलांचा उत्साह मोठ्या प्रमाणात आहे. कामानिमित्त शहराबाहेर किंवा परदेशात असलेल्या भाऊरायांना वेळेत राखी पोहोचवण्यासाठी महिला आत्तापासूनच राखी खरेदी करत आहेत. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेम आणि आपुलकीच्या नात्याचा सण आहे. राखी हे प्रेम आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते.